तुम्हाला माहित असेल भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहे, पण नुकतेच जे शेवटचे जे काही चार राज्य आहे जे निर्माण झालेले आहे त्याच्यावर बरेचदा प्रश्न विचारले जातात. नुकतेच निर्माण झालेले राज्य व केंद्रशासित प्रदेश यावर प्रश्न विचारलेले जातात. तर बघा, एक नोव्हेंबर दोन हजार साली छत्तीसगड राज्याची निर्मिती झाली. तसं जर बघितलं सी यू झेड लक्षात असू द्या, दोन हजार कर्जा म्हणजे सी ला छत्तीसगड, उ ला उत्तराखंड आणि झेड ला झारखंड. आता हे बघा, ह्या तिन्ही राज्याच्या स्थापना एकाच वर्षीच्या आहे, पण तारीख वेगवेगळी आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या. एक सी म्हणजे छत्तीसगड एक नोव्हेंबर, एक नोव्हेंबर. उत्तराखंडचा यू घेतला, इथं काय घेतला नऊ नोव्हेंबर. ओके, झारखंडचा झेड घेतला मी किती तर पंधरा नोव्हेंबर. एक नऊ पंधरा लक्षात असू द्या दोन हजार. आणि नंतर शेवटचं राज्य झालं हे झालं तेलंगणा दोन जून दोन हजार चौदा. नुकतेच जे निर्माण झालेले शेवटचे राज्य आहे किंवा केंद्रशासित प्रदेश आहे यावर प्रश्न नेहमी असतात, त्यामुळे ह्या ट्रिक्स लक्षात लक्षात घ्या. याची शेवटच्या राज्यांची ट्रिक्स विचारली, ट्रिक्स नाही विचारणार, तुम्हाला विचारतील स्थापना सी यू झेड टी कच टी असं लक्षात घ्या. छत्तीसगड, उत्तराखंड, झारखंड आणि तेलंगणा.